नमस्कार मंडळी, आज आपण पाहणार आहे आलू मटरची भाजी. जे बिगिनर्स असतील, जे म्हणजे नवीन नवीन कुकिंग करायला सुरुवात केलेली आहे, त्यांना ही भाजी कशी बनवावी याची आयडिया नसती, किंवा तुम्ही बॅचलर असाल किंवा कमी साहित्य वापरून भाजी कशी बनवावी, खूप कमी वेळ असेल तर त्यांच्यासाठी हा खास व्हिडिओ आहे. तर ही भाजी बनवायला खूप सोपी, अप्रतिम चवीची, अगदी पटकन होईल यासाठी मी काही खास टिप्स सांगणार आहे. तर व्हिडिओ कुठेही स्किप करू नका. अगदी 5 ते 10 मिनिटांमध्ये ही भाजी तुम्ही तयार करू शकता, चपातीबरोबर पुरीबरोबर खाऊ शकता. सगळ्यात अगोदर पातेल्यामध्ये तेल गरम करायला ठेवले, साधारणतः 2 ते 3 चमचे. त्यानंतर यामध्ये थोडंसं हिंग, 1 छोटा चमचा इथे आपण मोहरी आणि जिरं वापरायचं आहे. प्रत्येकी दोन्ही एक एक चमचा वापरल्यानंतर मोहरी तडतडली की कढीपत्ता 1 मोठा चमचा, लसूण आल्याची पेस्ट मोठी मोठी खलबत्त्यात कुटून घेतली आहे, हवं तर मिक्सरमध्ये बारीक करू शकता. त्यानंतर एक कांदा घेतला आहे, कांदाही छान परतून घ्यायचा आहे. कांद्याची साईज तुमच्या इच्छेनुसार अगदी बारीक चिरा, मोठा चिरा, जसा तुम्हाला खायला आवडतो त्या पद्धतीने चिरू शकता. आता कांदा अर्धवट तळला गेला की एक मीडियम साईजचा टोमॅटो घ्यायचा आणि तोही या पद्धतीने कट करून घेतला आहे. कांदा टोमॅटो छान नरम पडला पाहिजे, त्यानंतरच मग बाकीचे जिन्नस ॲड करा. यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं, जेणेकरून टोमॅटो लवकर नरम पडतो. इथे 1 छोटा चमचा हळद पावडर, जेणेकरून भाजीला रंग सुरेख येतो. हवं तर तुम्ही अगदी या पद्धतीने जर भाजी बनवलात ना तर तुम्ही प्रत्येक वेळेस हीच भाजी ट्राय कराल, इतकी सोपी तितकीच टेस्टी. आता भाजी करता 2 बटाटे आणि साधारणतः 1 वाटी मटार आहेत. हे दोन्हीही जिन्नस स्वच्छ धुवून त्याच्यावरची साल काढून आपण बारीक कट करून घेतले आणि फ्रोझन मटार होते त्यामुळे थोडीशी मी त्याला बॉईल करून घेतले, जेणेकरून भाजी लवकर शिजते. आता बटाटा आणि मटार हे फोडणीमध्ये 3 ते 4 मिनटं हाय फ्लेमवर परतून घ्या. इथेच बटाटा अर्धावट आपला तळल्यामुळं किंवा व्यवस्थित फ्राय झाल्यामुळं नरम पडतो आणि मग भाजी बनवायला जास्त वेळ लागत नाही. 1 मोठा चमचा रंग येण्यासाठी काश्मीरी रेड चिल्ली किंवा काश्मीरी तुम्ही किंवा बॅडगी मिरचीसुद्धा वापरू शकता किंवा रोजच्या वापरात जी असेल ती वापरा. धनिया जिऱ्याची पूड आहे साधारणतः 1 छोटा चमचा आणि थोडंसं बडीशेप, याचबरोबर थोडासा गोडा मसाला वापरला आहे, जेणेकरून भाजीला अतिशय छान चव येते. आता ज्यांच्याकडे गोडा मसाला नसेल तर त्याने सरळ सरळ गरम मसाला वापरावा. आता सगळी जिन्नस किंवा मसाला व्यवस्थित फोडणीमध्ये परतून घ्यायचा. यातनं थोडंसं तेल सेपरेट झालं पाहिजे, याचाच अर्थ जो काही आपण मसाला परततोय तो व्यवस्थित परतला गेला आहे. आता इथे जास्त वेळ आपल्याला न लावता लगेच यामध्ये गरम पाणी ॲड करायचं आहे. पाणी गरम ॲड केल्यामुळं होतं काय, भाजी लवकर शिजते आणि भाजी पटकन तयार होते, त्यामुळं खूप जास्त वेळही लागत नाही तुम्हाला. इथे बारीक चिरलेली कोथिंबीर ॲड करा. साधारणतः 1 ते 1.5 ग्लास पाणी ॲड केलं आहे, म्हणजेच भाजी तुम्हाला ज्या क्वांटिटीमध्ये बनवत असाल त्या पद्धतीने पाणी वापरू शकता. आता इथे आपण हवं तर डेसिकेटेड कोकोनट असेल किंवा शेंगदाण्याचं कूट असेल तेही वापरू शकतो दाटसरपणा येण्यासाठी. पण कांदा टोमॅटो व्यवस्थित स्मॅश होईपर्यंत परतून घेतला ना भाजीला छान दाटसरपणा येतो. अशा प्रकारे रंगही किती सुरेख आला आहे तुम्ही पाहू शकता. बॅडगी मिरची वापरल्यामुळं याला कलर छान येतो आणि तिखटपणा थोडासा कमी असतो. अशा प्रकारे आता भाजी शिजली आहे का नाही ही फोर्कनी या पद्धतीने चेक करा, म्हणजे भाजी तुमची तयार आहे. आपली भाजी तयार झालेली आहे. सगळ्यात महत्त्वाचा इन्ग्रेडियंट या भाजीमध्ये धने, जिरे आणि बडीशेपची पावडर मी ही सगळी मिक्स करून एकत्र वाटून ठेवलेली असते आणि ती प्रत्येकी 1 चमचा वापरलेली आहे. त्यामुळं भाजीला खूप छान चव येते. भाजी तयार झाली की या पद्धतीने गरमागरम सर्व करा. पुरीसोबत चपातीसोबत खाऊ शकता. इतकीही छान भाजी आपली तयार होते. आता तुम्हीही ट्राय करा. रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.